सर्व ऊसधारक शेतकरी बांधवांना नमस्कार. मी नामदेव सोजे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, आपल्या माजलगाव मतदारसंघामधल्या कुठल्याही कारखान्याने ऊसाचा भाव जाहीर केलेला नाही. आपण बघायला जर गेलो तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये एफ आर पी च्या पुढे पश्चिम महाराष्ट्रातील कारखाने भाव देत आहेत. कोणी तीन हजार देत असे, कोणी बत्तीसशे, कोणी चौतीसशे देत आहे. आपल्या मतदारसंघामध्ये काही गुराळांनी चोवीसशे रुपये भाव जाहीर केलेला आहे. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आम्ही युवा शेतकरी समितीच्या वतीने ऊस दर कसा वाढून शेतकऱ्याला मिळेल याकरिता भव्य रास्ता रोको ठेवलेला आहे. हे रास्ता रोको उद्या सकाळी सात अकरा दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी सकाळी ठीक दहा वाजता छत्रपती संभाजी महाराज चौक येथे हजारोच्या संख्येने उपस्थिती लावून आपल्याला मोर्चाची ताकद दाखवायची आहे. आपल्याला चारशे, पाचशे, सहाशे रुपये टना मागे जर जास्तीत जर घ्यायची असेल तर ऊसधारक शेतकऱ्यांनी मोठी ताकद दाखवायची आहे. या ताकदीचा सर्व शेतकरी बांधवांना फायदा होणार आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी उद्या सकाळी ठीक अकरा वाजता छत्रपती संभाजी महाराज चौक येथे हजारोच्या संख्येने उपस्थिती लावायची आहे. सर्व शेतकऱ्यांना कळकळीची नम्र विनंती आहे, हजारोच्या संख्येने उपस्थिती लावायची आहे. नमस्कार.